वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मताम्. नमस्कार मंडळी, व्हिडिओच्या टायटलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की हा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे. तर यंदा दोन हजार पंचवीस साली ज्येष्ठा गौरीचं आवाहन कधी करावं, ज्येष्ठा गौरीच्या पूजनासाठी कोणती वेळ आहे, ज्येष्ठा गौरीचं विसर्जन कधी करावं याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती. तसेच विशेष म्हणजे नववधूंना ज्या गोष्टीची एक्साइटमेंट असते की यंदा आपण गौरीचे वौसे पूजू शकणार की नाही, तर ह्याबाबतसुद्धा माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या शेवटी गौरीच्या वौसे यंदा आहेत की नाही याबाबत मी माहिती दिलेली आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि कमेंट नक्की करा. तर यंदा गौरीचं आवाहन दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी असून गौरी आवाहनाचा मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून तुम्ही संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत कुठल्याही तुमच्या योजनेनुसार गौरी आणू शकता. आता गौरी पूजन कधी आहे तर दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी गौरी पूजन असून गौरी पूजनासाठी यंदा कुठलाही विशिष्ट मुहूर्त नाही. म्हणजे सकाळी सूर्योदयानंतर तुम्ही पूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही गौरी पूजू शकता. त्यामुळे गौरी पूजनासाठी विशिष्ट असा मुहूर्त नाही. दिवसभरात तुमची रोजची पूजा झाली की केव्हाही गौरी पूजू शकता. आता गौरी विसर्जनाच्या वेळ व मुहूर्ताबाबत तुम्हाला सांगतो. गौरी विसर्जन मंगळवारी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असून रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत हा इंडियन स्टँडर्ड टाईम आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयानंतर रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत. जनरली दुपारनंतरच गौरी विसर्जन बरेच जण करतात, तर तुम्ही रात्री नऊ एकावन्नपर्यंत केव्हाही गौरी विसर्जन करू शकता. आता विशेष महत्त्वाचा प्रश्न, यंदा नववधूंसाठी म्हणजे ज्यांचं लग्न गेल्या वर्षीच्या गौरी गणपतीनंतर झालेलं आहे, दोन हजार चोवीसच्या गौरी गणपतीनंतर झालेलं आहे, अशा नववधूंसाठी आणि ज्यांचं लग्न झालं आहे तीन चार पाच वर्षापूर्वी परंतु काही अडचण, मासिक निवृत्ती याच्यामुळे जर त्यांचे वौसे पूजायचे राहिले असतील तर अशांसाठी यंदा वौसे आहेत की नाहीत, तर त्याचं उत्तर आहे यंदा पंचांगानुसार ज्योतिषशास्त्रानुसार नववधूंसाठी आणि ज्यांचे वौसे पूजायचे राहिले आहेत त्या सगळ्यांसाठी यंदा गौरीचे वौसे आहेत.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना काही शंका असतील त्यांनी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा.